नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Vijapur road परिसरातील जैन समाजाचे बाहुबली मंदिर तसेच धानम्मा देवी मंदिरातील चोरीचा तपास अवघ्या बारा तासात उघडकीस आणत सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने तीन सराईत चोरट्यांना जेरबंद केले आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून आठ पंचधातूच्या देवदेवतांच्या मूर्ती आणि रोकड असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा ते पाच ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसहाच्या वेळेत विजापूर रोडवरील बाहुबली नगरमधील जैन समाजाचे बाहुबली मंदिर येथे अज्ञात चोरट्यांनी पंचधातूच्या मूर्ती आणि रोकड रक्कम असा एक लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा माल चोरला. त्याच रात्री अकरा ते पाच ऑक्टोबर सकाळी सहाच्या दरम्यान रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील धानम्मा देवी मंदिरातील दानपेटीतून सहा हजार रुपये चोरीला गेले. या दोन वेगवेगळ्या चोरी प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाणे व सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल करण्यात आले. घटनांची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी तातडीने घटनास्थळाला भेट देऊन तपास पथक तयार केले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांची ओळख पटवून पोलीस अंमलदार इम्रान जमादार आणि राजकुमार पवार यांना गुप्त माहिती मिळाली की चोरट्यांनी चोरी केलेल्या मूर्ती विक्रीसाठी मोदी रेल्वे बोगद्याजवळ जाण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. खेडकर यांच्या पथकाने सापळा रचून आकाश सुरेश पवार वय सव्वीस, नेहरू नगर सोलापूर, अशफाक मौला शेख वय सत्तावीस, राहणार थोरली हिरण्णावस्ती विजापूर रोड यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी त्यांचा साथीदार करण उर्फ कर्णा केंगार राहणार दमाणीनगर याच्यासह मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींकडून बाहुबली देव, पद्मावती देवी, आदिनाथ देव, पार्श्वनाथ देव, अनंतनाथ देव, शांतीनाथ देव आणि चोवीस तीर्थंकरांच्या पंचधातूच्या मूर्ती, दोन हजार रुपये रोकड असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त केला आहे. गुन्हे शाखेच्या या वेगवान आणि नेमक्या कारवाईमुळे धार्मिक स्थळांवरील चोऱ्यांवर आळा बसणार असून सोलापूर पोलिसांची कार्यक्षमता आणि संवेदनशीलता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
सकाळी साडेसहाच्या दरम्यान विजयपूर रोड सोलापूर येथील मंत्री चांडक पार्क समोर असलेले बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या मूर्ती व रोख रक्कम असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार किमतीच्या माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या नेल्याबद्दल माहिती मिळाला होतो. श्री अनिल माणिक शेट्टे यांच्या फिर्यादीमधून आम्ही विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलं होतं. तसेच त्याच दरम्यान विजापूर रोड येथील रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील दानपेटी जी आहे ते फोडून त्यातून सहा हजार रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबद्दल श्री सिद्धय्या हिरेमठे हिरेमठ यांच्या फिर्यादवरून सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले होते. हे गुन्हे दाखल होऊन अगदी सहा ते सात सात तासामध्ये त्यात इन्व्हॉल्ड तीन आरोपी आहे, त्यांना ताब्यात घ्यायला आपलं D C P Shri Kabade, D D C P Shrimati Patil यांच्या नेतृत्वाखाली ए सी पी श्री माने आणि ठाणेदार Shri Dada Gaikwad, P I crime Shri Mane again आणि त्यांच्या टीमनी यशस्वी रीतीने अगदी सहा सात तासात हे तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते पूर्ण मुद्देमाल पण परत रिकवर केलेलं आहे. आपलं सोलापूर शहरामध्ये हे कोजागिरी पौर्णिमा उत्सव पौर्णिमा निमित्त जे बंदोबस्त चालू आहे, अशा असतानाही एक ब्लाइंड केस टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्स वापरून पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथकांनी एवढं सोपं कालावधीमध्ये, कमी कालावधीमध्ये यांनी उघडा उघडकीस आणून सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वय सव्वीस राहणार नेहरूनगर आणि अशफाक मौला शेख वय सत्तावीस राहणार तोरली इरण्णा वस्ती आणि करण उर्फ करण्या केंगार राहणार दामानी नगर अशा तिन्ही आरोपींना अटक करून हे तीन केस हे दोन्ही मंदिर चोरीचे केसेस उघडकीस आणलेले आहेत. त्याबद्दल सर्व अधिकारी ज्यांनी मेहनत घेतलेला आहे आणि गुन्हे शाखेच्या श्री खेडकर आणि त्यांच्या पथक असं सर्वांना मी अभिनंदन करतो. श्री कबाडे साहेब, पाटील मॅडम, माने साहेब, A C P P I दोन्ही माने साहेब, पी I Dada Gaikwad Saheb, Khedkarji Khedkar Saheb, Sandeep Jawale, Vinod Rajput, Rajkumar Pawar, Imran Jamadar, Umesh Pawar, Rajesh More, Sitaram Deshmukh, Ajay Gund आणि बाळासाहेब काळे सोबतच प्रकाश गायकवाड साहेब पी एस एस अशा स मच्छिंद्र राठोड अशा सर्व अधिकारी अंमलदारांना मनापासून अभिनंदन करतो. हे सोलापूर पोलीस पोलीस शहर पोलीस युनिटच्या अत्यंत कमी काळात त्यांनी सर्व टीम्स वापरून ताबडतोब हे गुन्हे उघडकीस आणून जे मूर्ती आणि पैसे चोरी गेलं होतं ते सर्व इमिडिएट रिकवर केलेलं आहे, कुठल्याही प्रकारच्या नुकसान न होता आणि त्यांच्या धार्मिक भावनाही न दुखवता तशाच परिस्थितीत त्यांनी रिकवर केलेलं आहे. ते खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल पुन्हा आणि पूर्ण टीमला अभिनंदन करतो.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.